हॅलो मित्रांनो, नमस्कार, अस्सलाम वालेकुम. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? खूप दिवस झाले, खूप दिवसांनी तुम्ही आम्हाला दोघांना बघताय. तर आम्ही थोडंसं आमच्या कामामध्ये व्यस्त होतो, त्यामुळे कुठे लाईव्ह आलो नाही, कुठला व्हिडिओ बनवला नाही. पण जे इंस्टाग्रामवर फॉलो करतात त्यांना तर माहिती आहे, आम्ही तिकडे रील्स वगैरे तिकडे अप टू डेट होते. तर आज आम्ही डायरेक्ट आलेलो आहे रेसिपी घेऊन. रेसिपी कुठली आहे सना सांगा,
चिकन टिक्का.
करूया सुरुवात, चला.
हो. नमस्कार मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर आज आपण व्हिडिओ बनवत आहात. पण म्हटलं खूप दिवस झाले तर काहीतरी थोडंसं शॉर्टमध्ये आणि छानपैकी आपण रेसिपी बनवून दाखवू सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहे चिकन टिक्का, सिम्पल रेसिपी आहे. त्यामध्ये हे बघा, यामध्ये मी घेतली आहे अद्रक, आलं आणि लसणाची पेस्ट, आणि हे आहे तीळ, हे आहेत लिंबू, आणि हा आहे आपला टिक्क्याचा मसाला. चिकन धुवून घेतला आहे. यामध्ये मी आता आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. अर्धा लिंबू मी याच्यात टाकत आहे. आता लिंबू टाकल्यानंतर हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. पाच मिनिटं आपल्या फ्रीजमध्ये ठेवणार आहे. पाचच मिनिटं फक्त फ्रीजमध्ये ठेवते. चला तर मग फ्रीजमध्ये ठेवूया.
आणि सर्वजणांचा एक प्रश्न येतो की दादा वहिनी खूप छान आहे, वहिनी खूप छान दिसायला आहे आणि वहिनीचा चेहरा पण खूप छान आहे. तर आहे, त्यामध्ये काही हरकत नाही. पण तुम्हाला सांगतो की आमचं लग्न हे एकवीस जानेवारीला झालं दोन हजार पंचवीसच्या.
हो.
तर त्याच्या आधी तुम्हाला हेच सांगतील, सांगा जरा काय विषय.
ते त्याच्या आधी माझा चेहरा खूप छान होता. चेहऱ्यावरती एक पिंपल्स नाही का टॅनिंग नाही का काहीच नव्हतं असं. पण लग्नाच्या शॉपिंगमध्ये एवढे धावपळीमध्ये आम्ही इकडं जा तिकडं जा, रस्त्यावरची धूळ, शॉपमध्ये गेल्या वेगळ्या प्रकारचं पाणी हे ते पिऊन सगळा चेहरा माझा खराब झाला होता लग्नानंतर. मग त्यानंतर मी माझ्या फ्रेंडशी बोलले, सगळ्यांशी बोलून काही प्रोडक्ट मागवले, ऑनलाईन पण बघितले, पण त्याच्याने उलट माझा जास्त चेहरा खराब होऊन गेला होता. सगळ्याचे पिंपल्स, टॅनिंग वगैरे खूप झालं होतं असं चेहऱ्यावरती. मला असं टेन्शन झालं, माझा फेस एवढा कसं काय खराब झाला. मग मी त्यानंतर यांच्या मागे लागली, काही करा माझ्या चेहऱ्याला चांगला करून द्या, काही करा माझ्या चेहरा चांगला करून द्या. मग त्यांनी
मग त्याच्यानंतर मी म्हटलं की आता याची जबाबदारी, यांच्या चेहऱ्याची जबाबदारी मलाच घ्यायला लागेल, हिरो. मग त्यानंतर मग त्यानंतर मी भरपूर असं इंटरनेटवर सर्च केलं. त्यानंतर माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार होता, म्हटलं की आपल्याला कुठल्या डर्मालॉजिस्ट डॉक्टरच्या दारामध्ये जायचं नाही, तिथं टाइमपास करायचा नाही, ते वर्षभर दोन वर्ष त्यांच्या तिथं हेलपाटे मारायचे नाहीत. तर आपल्याला काय करायचे, सर्टिफाईड तर डर्मोलॉजिस्ट पाहिजे, पण दारात कुणाच्या जायचं नाही. म्हणून मग मी त्या प्रकारे शोधाशोध चालू केली. त्यानंतर मला एक ॲप मिळालं, त्या ॲपचं नाव आहे क्युअर स्किन. त्या क्युअर स्किनमध्ये तुम्ही त्याचं ॲप्लिकेशन घ्यायचं, Play Store वर ते अवेलेबल आहे. त्याच्यावर गेल्यानंतर तिथं आपला नंबर टाकून लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सांगतो तिथे सर्टिफाय सर्टिफाईड डॉक्टर्स आहेत आणि ते काय करतात, तुम्हाला तुमची सर्व माहिती तुम्हाला विचारतात चॅटिंगद्वारे.
हो.
सुरुवातीला ते तुम तुम्हाला आधी विचारतात की तुम्हाला स्किन प्रॉब्लेम आहे की हेअर प्रॉब्लेम आहे. मग आपण दोघं पण आहेत, म्हणजे तुम्हाला जर हेअर प्रॉब्लेम असेल तर हेअरचं पण करू शकता आणि फेसचं पण करू शकता.
दोघं पण आहे त्यांच्याकडे. हो. फेसचं पण आहे.
मग त्याच्यानंतर आम्ही स्किन मी स्किनचं ट्राय केलं. स्किन ट्राय केल्यानंतर त्यांनी विचारलं की बाबा नक्की प्रॉब्लेम काय काय आहेत. आता आपल्याला काय एवढं काय माहीत नसतं नक्की काय काय, आपल्याला फक्त फुटकोळ्या दिसतात आणि इकडं तिकडं पिगमेंटेशन दिसतं. ते मी त्याच्यावर दोन तीन क्लिका मारून पुढं पुढची प्रोसेस घेतली. घेतल्यानंतर त्यांचे डायरेक्ट डॉक्टरांशी डायरेक्ट चॅटिंग सांगा.
मी सांगते. त्यानंतर त्या ॲपवरती त्या डॉक्टरांशी माझं बोलणं झालं डायरेक्टली. त्यांनी मला सांगितलं तुमचा फेसचा फोटो पाठवा. त्यांनी या साईडचा ह्या साईडच्या दोघं साईडचा फोटो मागवल्यानंतर माझ्या चेहऱ्यावर जेवढे पण डाग होते ते त्यांना दिसायचे. किती बारीक पिंपल्स असू द्या, किती बारीक असं डाग दिसला त्यांना तरी ते सांगतात डाग तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल आहे, त्यांना लगेच दिसतं. त्यांनी माझा चेहरा बघितल्यावर तेवढं सांगितल्यानंतर मी एकदम शॉक झाले, यांना एवढं कसं काय बारीक दिसत आहे. मग त्यानंतर त्यांनी मला स्वतःहून माझा फेस त्यांच्याकडे फोटो गेल्यानंतर त्यांनी त्यावेळेस माझा फेस बघून स्वतः प्रोडक्ट बनवले आणि प्रोडक्ट बनवून माझ्या चेहऱ्याला जे सूट होणार ते प्रोडक्ट त्यांनी बनवून दिले आणि त्यानंतर मी ते डेली यूज करत आहे. त्यानंतर माझ्या चेहऱ्यावरती एक पण असं पिंपल्स पण होत नाही आणि असे डाग पण दिसत नाही आणि डोळ्याखालचे डार्क सर्कल पण दिसत नाही.
तर त्याच्यानंतर सणाला एका महिन्यामध्येच त्याचा इफेक्ट आला. इफेक्ट म्हणजे काय की नाही, जे पिंपल वगैरे होते, डार्क स्पॉट होते, ते हळूहळू एक नाही फेंट व्हायला लागले, म्हणजे पिंपल आत बसायला लागले आणि ते डार्क डार्क स्पॉट आहेत ते पण नाहीसे व्हायला लागले. मग त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं की म्हटलं की सणाचा जर चेहरा एवढा चांगला होतोय तर मग आपण आपल्या पब्लिकला रेफर करूया. मग त्याच्यानंतर मी काय केलं, मी त्या कंपनीला मेल टाकला की मी असा असा युट्यूबर आहे आणि मी माझ्या बायकोसाठी असं असं प्रोडक्ट मागवलं होतं तुमचं, आणि तुम्ही जी आम्हाला प्रोडक्ट पाठवून दिले, जी ट्रीटमेंट केली ती खूप चांगली होती. त्याच्यानंतर त्यांचा मला मेल आला की मी आम्ही तुम्ही ज्या तुम्ही पाठवलेला मेल आम्हाला मिळाला, तर त्याच्यावर तुमचं काय बोलणं आहे. मी त्यांना सांगितलं की माझ्या पब्लिकला मला हे रेफर करायचं आहे तुमचं, पण त्यांना रेफर करण्यासाठी मग त्यांचा फायदा काय, त्यांचा थोडाफार तरी काहीतरी फायदा झाला पाहिजे. ते म्हणाले आम्ही तुम्हाला रेफर I D देतो. मी म्हणलं रेफर I D काय होणार आहे? ते म्हटले की तुमच्या प्रत्येक पब्लिकला शंभर रुपये आम्ही ऑफ देऊ, म्हणजे शंभर रुपयाचा तुम्हाला जे काय डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला.
डिस्काउंट
तर मग त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं ठीक आहे म्हणलं. मग त्यांनी रेफर I D दिला. रेफर I D तुम्हाला दिसत असेल, हा रेफर I D आपला Sonya one hundred. तर ज्या वेळेस तुम्ही पेमेंटला जाल तिथे तुम्हाला लिंक वगैरे जे काय आहे ते सर्व डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल त्या ऍप्लिकेशनची. तर त्याच्यावर गेल्यानंतर तुम्ही फक्त पेमेंटच्या वेळेस तो आपला Coupon code use करा, तुम्हाला शंभर रुपये ऑफ मिळून जातील.
करायचा. माझा चेहरा इतका ग्लोविंग आणि खूप छान झाला. मी काहीच यूज करत नाही, त्यांनी दिलेले प्रोडक्ट तेच यूज करते. तुम्हाला दाखवू का मी ते प्रोडक्ट? एकच मिनिट. हे बघा, हे त्यांचे प्रोडक्ट आहे जे मी डेली यूज करते. यामध्ये day cream, night cream, gel हे सगळं दिलेलं आहे त्यांनी. आणि ते सांगतात पण आपल्याला ते कसं यूज करायचं कसं नाही, आणि ते फॉलोअप पण घेत असतात डॉक्टर. खूप छान असा रिझल्ट आहे याचा. तर मी पण तुम्हाला सांगते की तुम्ही पण तुमच्या चेहऱ्याला काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच यांना भेट द्या.
तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर चला, आपले ते किती वेळ राहणार आहे त्याचं झाले ना, तर आपली रेसिपीकडे आपण वळूया.
झाले ना पाच मिनिटं?
तर चला,
तर मी हे सगळं मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर मी आता हे फ्रीजमधून काढलंय पाच मिनिटानंतर. आता यामध्ये मी हा चिकन टिक्काचा मसाला याच्यात मिक्स करत आहे. पूर्ण पॅकेट टाकणार आहे. हे अर्धा किलोचं चिकन आहे. अर्धा किलो मध्ये मी हा नव्वद ग्रॅमचा एक पाऊच टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मी तीळ घेतलेले आहे. मराठीत तीळ, हिंदीमध्ये हवरी म्हणतात याला. तर हे याच्यामध्ये मी मिक्स करत आहे. याला मी मिक्स करून घेत आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे, मसाला याचा आणि तीळ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर मी मिक्स करून घेते. काही जण काय करतात की हे मसाला टाकल्यानंतर पण मी आपल्या फ्रीजमध्ये ठेवत असतात, पण काही गरज नाही, असं पण ते छान लागत असतं. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. सिंपल आणि सोबर लवकर होणारी रेसिपी अशी आणि खूप छान लागते.
तर आता हे झालं यांचं रेसिपीचं. पण आपलं माणसांचं काम काय असतं की आपण जाव जायचं बाहेर आणि बाहेर जाऊन आहे ना चिकन घेऊन यायचं. तर माझ्या दादांना आणि दाजींना ते सांगायचंय की ज्यावेळेस आपण चिकन आणायला जातो तर तिथं जायचं, त्यांना सांगायचं की आम्हाला चिकन टिक्का बनवायचा आहे आणि चिकन सिक्स्टी फाय बनवायचं आहे. ते दोन्ही एकच आलं, वेगवेगळे नाव आहेत. तर त्यांना म्हणायचं की आम्हाला बोनलेस चिकन पाहिजे, म्हणजे ज्या चिकनमध्ये हाड नसतं चिकनचं, त्याचं जो सिक्स्टी फाय आहे तो खूप भारी होतो. बरोबर का नाही हो?
हो, होत असतं. आणि त्यामध्ये तेच तुम्ही जाऊन सांगणार ना की आम्हाला चिकन टिक्का किंवा सिक्स्टी फाय बनवायचं, चिकन सिक्स्टी फाय, त्यावेळेस ते कसं करतात, ते बोनलेस असं फक्त चिकन चिकन देतात, त्यामध्ये काही हाडकं वगैरे काही हेत नाही. त्यामुळे आपण हे तळल्यानंतर एकदम शांततेने छान कुरकुरीत खाऊ शकतो. आपला झालाय मसाला, सॉरी हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याला तळणार आहे. आता आपली कढई तापून झाली आहे, यामध्ये मी तेल टाकणार आहे.
तर थोडंसं तेल टाकू देऊ आपण, त्यानंतर हे टिक्का तळून घेऊ. तेल तापलं आहे बरं का आपलं, यामध्ये मी टाकत आहे बघा. मी खात नाही नॉनव्हेज जास्त, फक्त टिक्का खात राहते. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं ही गोष्ट. तर आपलं हे रेसिपी बनवता बनवता मी प्रत्येकाला एकच प्रश्न करणार आहे आता की नेक्स्ट रेसिपी आता येणार आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला काय बनवून दाखवायला तुम्हाला आवडेल, म्हणजे तुम्हाला काय आवडेल की पुढची रेसिपी बनवू मी, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझा चेहरा दाखवणार आहे का सगळ्यांना? आता मला थोडे उलटे करते म्हणजे कसं खालची बाजू पण अशी कुरकुरीत व्हायला पाहिजे. मसाला बरोबर नाही ना, मसाला कुठं घालता? ऑफिसवरती सगळे वेट करताय की तुम्ही कधी येताय चिकण टिक्का घेऊन, पण अजून तर काही रेडीच झाला नाही, अजून थोडंसं बाकी आहे.
आणि सर्वांना एक आम्ही प्रत्येक वेळी हे सांगत असतो की या ज्या रेसिपी असतात, ह्या छोट्या छोट्या रेसिपी, या रेसिपी कोणीही म्हणजे एक चौथी पाचवीतला मुलगा सुद्धा आरामात या रेसिपी आपल्या बनवू शकतो.
बनवू शकतात.
अशा पद्धतीनं आपण घरामध्ये घरगुती रेसिपी बनवत असतो. त्यामुळे नॉर्मली समजा पसारा वगैरे असेल काय असेल तर त्या लगेच कमेंट करत जाऊ नका की पसारा दिसतोय असं दिसतोय. नॉर्मली घरातलं आपण काय प्रोफेशनल नाहीये यामध्ये, फक्त एवढंच आमचं याच्यातून असतं की कुणी लहान असो किंवा मोठा असो तो आरामात ह्या ज्या रेसिपी आहे तो घरच्या घरी बनवू शकतो.
राहता नाही चांगलं, मोठे असतात.
म्हणजे एकटा राहणारा माणूस सुद्धा असं आहे. त्यामुळं
आपण प्रत्येक वेळेस थोडी बाहेर जाऊन खाणार आहे, घरचं खाणं कधी पण चांगलं असतं, थोडंसं वेगळं असतं, ते जास्त भारी बनवतात, त्यापेक्षा थोडंसं किंवा सिम्पली सोप आपण बनवू शकतो.
हा बरोबर.
तर अशा प्रकारे आपली रेसिपी ही रेडी झाली आहे आणि सगळा टिक्का बनवून झाला आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा कसं झालं ते. सिम्पल आहे.
तर आपली रेसिपी आता रेडी झाली. हे शेवटचे दोन तीन, जास्त लेंदी करायचं नाही आपल्याला व्हिडिओ. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट केल्यानंतर आम्हाला खूप भारी वाटतं की हा बाबा आम्ही रेसिपी बनवतोय तर कोणीतरी बनवतंय आणि कोणाच तरी पोटात जातंय ते आणि त्यांना आवडती या, ही मेन गोष्ट आहे. तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो
आणि हो, नेक्स्ट रेसिपी काय आवडणार ते पण सांगा.
हा नेक्स्ट रेसिपी आपण काय बनवायची ते पण कमेंट करून सांगा लवकर लवकर. आता म्हणजे कसं आता रुटीन बसलं ना तर रुटीन लगेच दनादन दनादन व्हिडिओ टाकतो, तर त्यामुळं पटपट तुम्ही कमेंट करा, तुम्हाला आवडेल अशी आणि आम्हाला जमते अशी रेसिपी आम्ही नक्की तुमच्यासाठी घेऊन येऊ.
हो हो.
तर चला बाय.